मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, यशवंतराव चव्हाण यांचे स्मृतिस्थळ कोणत्या ठिकाणी आहे? पर्याय पहा, A Umraj, B Karad, C Patan, D Pali. उत्तर आहे बी कराड. पुढचा प्रश्न, झाडाचे वय कशावरून ठरवितात? झाडाचं वय कशावरून ठरवलं जातं? पाहूयात पर्याय. ए झाडाच्या खोडाच्या आकारावरून, बी झाडाच्या बुंध्याच्या आतील वर्तुळावरून, सी झाडाच्या उंचीवरून, डी यापैकी काहीही नाही. उत्तर आहे बी झाडाच्या बुंध्याच्या आतील वर्तुळावरून. तिसरा प्रश्न, संसदेमध्ये पुढीलपैकी कोणाचा समावेश होत नाही? पर्याय पाहूयात. ए राज्यसभा, बी लोकसभा, सी सर्वोच्च न्यायालय, डी राष्ट्रपती. उत्तर आहे सी सर्वोच्च न्यायालय. पुढचा प्रश्न, केंद्र शासन व राज्य शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेले पहिले ग्राम न्यायालय कोठे आहे? पर्याय A Niphad, B Yeola, C Ralegan Siddhi, D Ashti. उत्तर आहे बी येवला. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता रोग पाण्याद्वारे पसरत नाही? पर्याय पाहूयात. ए कावीळ, बी पटकी, सी नारू, डी हिवताप. उत्तर आहे डी हिवताप. सांगा पाहूयाचं उत्तर. थांबून वाजते पण घड्याळ नाही, बारीक लांब पण काठी नाही, दोन तोंडची पण साप नाही, श्वास घेते पण तुम्ही नाही. विचार करा, कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर द्यायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मुलांना, विद्यार्थ्यांना आणि मित्रांना police Bharati, तलाठी भरती, स्पर्धा परीक्षेसाठी असे व्हिडिओ नक्कीच उपयुक्त आहेत. शेअर करा.